हिंदू समाज हा हिंदुस्थानचा पाया आहे. जगातील प्राचीन आणि व्यापक धर्मांपैकी एक आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी समाजातील उच्च नीच भेदभाव नष्ट करून हिंदूंनी एकत्र यावे असे सांगितले आहे. परंतु दुर्दैवाने काही समाज विघातक शक्ती या समाजाला फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. आज मी आपल्यासमोर हाच महत्त्वाचा विषय मांडणार आहे, हिंदू समाज फोडण्याची आजची षड्यंत्रे. या षड्यंत्राचे स्वरूप अनेक आहे. धार्मिक व जातीय दंगली हा यापैकी एक जुना प्रमुख मार्ग आहे. छोट्याशा कारणावरून दंगली भडकून भाई बांधवांना एकमेकांविरुद्ध उभे करण्याचा प्रयत्न केला जातो. आरक्षणाच्या मुद्द्यावर झालेल्या दंगली याचेच उदाहरण आहे. आजच्या काळात सोशल मीडियाच्या माध्यमातून खोट्या बातम्या, अफवा आणि द्वेषपूर्ण संदेश पसरवले जातात. कोविड नाईन्टीन लॉकडाऊन दरम्यान महाराष्ट्रातील पालघर येथे दोन हिंदू साधू आणि त्यांच्या वाहन चालकाला साधूंच्या वेशातील बालकांचे अपहरण करते समजून लोकांनी दगडाने ठेचून ठार मारले. सोशल मीडियावरील चुकीच्या माहितीमुळे इतकी मोठी घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण भारतात मोठा असंतोष निर्माण झाला. त्यामुळे सोशल मीडियावरील प्रत्येक गोष्टींची शहानिशा व खात्री करून घ्यावी. हिंदूंनी धर्मांतर करण्यासाठी आज अनेक संस्था कार्यरत आहे. यामध्ये ख्रिस्ती आणि इस्लामिक धर्म आघाडीवर आहे. बहुसंख्य धर्मांतरे धनाधिकांच्या लोभाने किंवा बळजबरीने घडवून आणलेली असतात. हा एक प्रकारे हिंदूंचा छळ आहे. लव जिहाद हा धर्मांतराचाच एक प्रकार आहे. यात हिंदू मुलींशी प्रेम संबंध जोडून त्यांना धर्मांतर करण्यासाठी प्रवृत्त केले जाते. जात पात, वंशवाद यासारख्या विषयांनी समाजात विभाजन निर्माण करून हिंदू धर्माला बदनाम करण्याचे प्रयत्न केले जातात. हिंदू देवी देवतांच्या विरुद्ध अपशब्द बोलणे, त्यांच्या मूर्तींची विटंबना करणे, धार्मिक स्थळांचा अपमान करणे, धार्मिक सण उत्सवात खंड निर्माण करणे, थोर वीर पुरुष व सामाजिक नेत्यांच्या पुतळ्यांचा अपमान करणे हे प्रकार अत्यंत निंदनीय आणि अमानवीय आहेत. अशा कृत्यांमुळे समाजात कटुता आणि द्वेष निर्माण होतो आणि या सर्वांच्या मुळाशी असतो एकच उद्देश, समाजाची शांतता भंग करणे.
छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महान शासकांनाही विवादात ओढण्याचे प्रयत्न होतात. परंतु आपण हे विसरू नये की छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्माचा प्रसार केला नाही, तर हिंदू धर्माचे संरक्षण केले. त्यांनी सर्व धर्माच्या लोकांना एकत्र आणून स्वराज्य स्थापन केले आणि त्यांचे हिंदुत्व हे सर्वसमावेशक होते. राजकीय षड्यंत्र देखील समाज फोडण्याचे एक महत्त्वाचे साधन आहे. काही राजकीय मंडळी आपल्या फायद्यासाठी जाती, धर्म, भाषा यावर आधारित विभाजन करून त्यातून आपली सत्ता मजबूत करतात. आर्थिक षड्यंत्रे देखील समाज फोडण्याचे एक साधन आहे. काही शक्तिशाली व्यक्ती आणि कंपन्या आपल्या फायद्यासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दुर्लक्षित करून त्यांच्यात असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. विविध पंथ आणि संप्रदायांमधील मतभेदांना उभारा देऊन त्यांना एकमेकांविरुद्ध उभे करण्याचा प्रयत्न केला जातो. सामाजिक समता आणि न्याय यासाठी झालेल्या आंदोलनांना विरोध करून त्यांना धर्मविरोधी असे म्हटले जाते. शिक्षण प्रणालीतून इतिहासाच्या पुस्तकांमध्ये वादग्रस्त मुद्द्यांवरून विवाद निर्माण केले जातात. सिनेमा, संगीत, साहित्य या माध्यमातून समाजात एक विशिष्ट प्रकारचा विचार रुजवला जातो. या सर्व प्रकारांचा परिणाम म्हणून हिंदू समाजात गोंधळ आणि भ्रम निर्माण होतो. याचा फायदा उठवून विविध स्वार्थासाठी समाजाला विभाजित करण्याचा प्रयत्न केला जातो. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या हिंदुत्वाचा मुख्य उद्देश सर्व समाजाला एकत्र आणून एक मजबूत राष्ट्र निर्माण करणे हा होता. परंतु आजकाल हिंदू एकता या संकल्पनेचा स्वार्थासाठी गैरवापर होत आहे. आपल्या समाजातील विविधता ही आपली शक्ती आहे. आपण या विविधतेचे संरक्षण करणे आवश्यक आहे. या षड्यंत्राचा सामना करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण सतर्क राहावे. खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये. समाजात शांतता राखण्यासाठी प्रयत्न करावे. आपण एकमेकांबद्दल प्रेम, आदर आणि विश्वास निर्माण करणे आवश्यक आहे. विटंबनांच्या घटनांच्या विरोधात आपण कठोर कारवाई केली पाहिजे. आपण सर्वांनी एकत्र येऊन हिंदू समाजाच्या एकतेसाठी काम केले पाहिजे. देवी देवतांची पूजा करणे, साधू संतांचा आदर करणे हे आपले मूलभूत कर्तव्य आहे. या कर्तव्याचे पालन करून आपण समाजाच्या उन्नतीसाठी, शांततेसाठी आणि प्रगतीसाठी योगदान देऊ शकतो.
आपल्या देशात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अशा प्रकारच्या घटनांवर त्वरित कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या विचारांमध्ये परिपक्वता आणून एकमेकांच्या धार्मिक भावनांचा आदर करूया आणि समाजात शांती आणि सद्भावना राखण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.